नमस्कार, मी ईशा जगताप, झी 24 तासमध्ये आपलं स्वागत आहे. येत्या 19 सप्टेंबरला एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येणार आहे. खरं तर ही बातमी कोणत्याही मराठी, हिंदी किंवा इंग्रजी वृत्तवाहिनीवर प्रदर्शित होणार नाही किंवा कोणताही बातमीदार ही बातमी सांगणार नाही, तर ही बातमी प्रदर्शित होणार आहे थेट चित्रपटगृहांमध्ये आणि ही बातमी सांगणार आहेत आपले मराठमोळे कलाकार. तर ही आतली बातमी नेमकी काय आहे हे जरा मी माझ्या सूत्रांकडून जाणून घेणार आहे. त्यासाठी आज आपल्याबरोबर आहेत. खरं तर एवढ्या मोठ्या कलाकारांची ओळख तुम्हाला करून देण्याचं धाडस माझ्यात नाही आहे, कारण डॉक्टर मोहन आगाशे सर यांना कोण नाही ओळखत.
कोण नाही?
<laughs> खरं तर इतकं काम केलं आहे आपण आज 50 वर्ष विविध नाटकांमधून, मालिकांमधून, चित्रपटांमधून प्रेक्षकांच्या मनावर अक्षरशः अधिराज्य गाजवत आहे आणि तरीसुद्धा आपण म्हणताय की कोण नाही ओळखत. आपलं खूप खूप स्वागत आहे झी 24 तासमध्ये. तसंच ज्याला आपण आपला सिद्धू म्हणतो, siddharth jadhav, तुझं सुद्धा खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
आणि आज आपल्याबरोबर आहे अभिनेत्री प्रीतम कागणे सुद्धा आहे. नमस्कार प्रीतम. आणि VG production प्रस्तुत Aatli Batmi Phutli या चित्रपटाचे दिग्दर्शक विशाल गांधी देखील आपल्याबरोबर आहेत. नमस्कार, आपलं सुद्धा स्वागत आहे.
आणि निर्माते सुद्धा.
अच्छा, ते निर्माते सुद्धा आहेत या चित्रपटाचे.
लेखक, निर्माते,
सगळं सगळं सगळं.
वा वा वा, सुंदर लेखक.
दिग्दर्शक.
आणि बरं, त्यांचा हा पहिला मराठी चित्रपट आहे, बरोबर? चला मग आजच्या या चर्चेला सुरुवात करूया. खरं तर Aatli Batmi Phutli याचा मी जेव्हा प्रोमो पाहिला तर माझ्यातली बातमीदार दूरच राहिली, पण एक सर्वसामान्य प्रेक्षक म्हणून एवढा उत्सुकता वाढवणारा हा असा प्रोमो आहे ना की गोंधळ झाला मला खरंच. काय आहे आतली बातमी, काय आहे आणि काय हा गोंधळ सुरू आहे, असं सगळं सगळे विचार मनात सुरू झाले. आणि आता इथे खात्रीलायक सूत्र सर तुम्ही आहात, तुम्ही सांगा मला की काय आहे ही बातमी. बातमी पाहायला मी येईन चित्रपटगृहात, पण कथानक काय आहे एकंदरीत?
तेच बघायला मी जाणार आहे 19 तारखेला.
हो का? <laughs> काय काय पाहायला मिळेल सर आम्हाला?
त्यांनी मला, कारण यांनी सगळं कथानक सांगितलंच नाही मला. ती आतली बातमी अजून आतच ठेवली त्यांनी आणि आम्हाला वरवरची बातमी दिली सगळी.
हो ना, म्हणजे स्टेप बाय स्टेप.
तर मग मला माझी माहिती आहे, त्याला त्याची माहिती आहे, तिला तिची माहिती आहे.
सर तुम्ही तुमच्या कॅरेक्टरची माहिती आपल्या प्रेक्षकांना सांगा.
माझ्या कॅरेक्टरचं नाव आहे भास्कर वानखेडे आणि माझी बायको सविता वानखेडे, रोहिणी हट्टंगडी.
अच्छा, हो, रोहिणी मॅडम.
आम्ही दोघांनी काम केलं आहे आणि हा आमच्या घरात घुसतो.
हो. <laughs>
तो कोण आहे मला माहिती नाही आहे.
आणि तरी तुम्ही त्याला सुपारी देता की माझ्या बायकोचं खून कर, <laughs> मुलीचं खून कर.
नाही नाही, सुपारी मी देतोच, ती मला द्यायचीच असते, तर मी ती
<laughs> हां,
बायकोची
दिलेलीच आहे. पण ती नक्की कोणी घेतली माहिती नाही आहे मला.
अच्छा, हां, अच्छा.
हां,
म्हणजे खरोखर मी जसं सांगितलं की उत्सुकता वाढवणार असं, आणि तुम्ही सांगत नाही आहात की कथानक नेमकं काय आहे. आतली बातमी बघायला मी येणार चित्रपट.
अगं कथानक सांगणं फार अवघड आहे.
हां,
कारण काय आहे, एक गोष्ट नाही आहे याच्यामध्ये, 5-7 गोष्टी आहेत.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हिची गोष्ट एक वेगळी आहे, याची वेगळी आहे, माझी रोहिणीची वेगळी आहे, आणखीन एक लहान मुलगी आहे तिची
हां हां,
त्रिशा, त्रिशा.
वेगळी आहे. हां, रिचा.
हो हो हो,
अशा एक 7-8 गोष्टी कुठेतरी एकत्र येतात
हां, ट्रेलर पाहिलं ना तेव्हाच असं झालं की आता काय काय अजून बघायला मिळणार आहे याच्यात, आता काय बघायचं राहिलंय.
आहे की नाही गंमत?
हो, खूप गंमत आहे.
मी तर त्यांना म्हटलं की आपण ट्रेलरच रिलीज करू, सिनेमा नकोच रिलीज करायला.
<laughs> नाही, असं कसं, आम्हाला बघायचंय. <laughs> हो हो, नक्की नक्की नक्की.
बरं, मग 19 तारखेला, 19 तारखेला मग मला बातमी कळली की सांगतो मी तुला.
आणि <laughs> हो, आणि सिद्धू, तू थेट मोहन सरांवर गोळी धरलीयस, बंदूक धरलीयस. <laughs> काय हे कॅरेक्टर?
काय
बरं तू
काय आजची पिढी, काय
काय तरुण,
हो
तरुण पिढी,
काय
बरं
हा सर, काही तरुण पिढी.
काय बरोबर.
बरं, तू सुपारी घेतोस आणि मग नंतर म्हणतोस की बायको म्हणते की 4 स्टेपमध्ये खून करायचं आहे. काय ही फॅमिली आहे, काय गोंधळ काय हा?
नाही नाही, पहिल्यांदा मीच पिस्तूल धरलं याच्या डोक्यावर, तेच माझं पिस्तूल माझ्या डोक्यावर धरतो.
एवढं धाडस म्हणजे काय हे कॅरेक्टर एवढं धाडसी?
तुमचे जे सूत्र आहेत त्यांनी जे तुम्हाला जी काही बातमी दिली आतली बातमी, तीच बातमी आहे. मुळात एक छान असा दिग्दर्शक आमचे सांगतीलच, पण आम्हा सगळ्यांना त्यांनी जेव्हा सिनेमा ऐकवला होता, या सिनेमाचा विषय खूप इंटरेस्टिंग आहे.
हो.
ह्यात म्हणजे मी नेहमी सांगतो, मी नेहमी बोलतो, मला कारल्याची भाजी आवडायची नाही तर माझी आई त्यात बटाटे टाकून द्यायची, कारण बटाटे मला आवडतात. तर आवडीच्या गोष्टींबरोबर काही शिकाऊ गोष्टी पण आपण खाल्ल्या पाहिजेत, हे मला आईने त्या पद्धतीने शिकवलेलं आहे. मराठी सिनेमा हा मनोरंजन करतो, प्रबोधन करतो, या सगळ्या गोष्टी मराठी सिनेमात होत असतात. Aatli Batmi Phutli हा अशाच पॅटर्नचा एक सिनेमा आहे, ज्यात ही जी सगळी सरांनी आता नावं घेतली, मी आहे, प्रीतम आहे, डॉक्टर मोहन आगाशे सर आहेत, रोहिणी हट्टंगडी मॅम आहेत, विजय निकम सर आहेत, भारत गणेशपुरे सर आहेत, आनंदा कारेकर, आमचा अमीर तळवळकर, त्रिशा, हे सगळ्यांच्या लाईफमध्ये काही काही गोष्टी घडतात, सगळ्या एका ठिकाणी येतात. असं ती छान एक गोड गोष्ट आहे. पण मुळातच आमचे तुमचे जे सूत्रधार आहेत त्यांनी तुम्हाला जे काही सांगितलेलं आहे तसंच आहे माझं पण, की मी का बंदूक रोखली आहे. आता त्यांनी सांगितले आधी त्यांच्याकडे बंदूक असते, मग मी ती घेतो. हो ना सर?
काय मग प्रश्नच नाही.
हो, प्रश्नच नाही.
हो,
तर मुळात या सिनेमाचा भाग होणं ही खूप आनंदाची गोष्ट आहे. मी प्रीतमला त्याचं क्रेडिट देईन, कारण
काय होतं तुम्हाला वाटतं असं होणार तसं होतच नाही, काहीतरी वेगळंच होतं. मग सगळ्यांना वाटतं आता असं होणार तसं होतच नाही, आणखीनच वेगळं काहीतरी होतं. हे सगळे जे मी आत्ता यांनी सगळी नावं जी घेतली ना, त्या प्रत्येकाची एक एक स्टोरी असल्यामुळे प्रत्येकजण दुसऱ्याच्या स्टोरीमध्ये जायचा प्रयत्न करतो आणि म्हणून पंचायत होते सगळी.
हां हां हां. अच्छा
आणि म्हणून आतली बातमी नक्की काय आहे हेच कळत नाही.
अच्छा. बापरे, आता माझी उत्सुकता शिगेला पोचली.
ओ शिगेच्या पुढे जाणार आहे आता. पण म्हणजे या प्रीतमने माझं नाव विशाल सरांना सुचवलं की ह्या पात्रासाठी तुम्ही सिद्धार्थ जाधवचा विचार करावा. आणि मग विशाल सर, जैनेश सर तेव्हा लोणावळ्याला आले होते, त्यांनी मला ही गोष्ट ऐकवली. आणि सिनेमाचा विषय एवढा इंटरेस्टिंग आणि मस्त आहे. आणि मला विशाल सर तेव्हाच म्हणाले होते की डॉक्टर मोहन आगाशे सर आणि रोहिणी हट्टंगडी मॅम यात काम करणार आहेत.
बरोबर, प्रीतमने याचं नाव सुचवलं, यांनी माझं नाव सुचवलं.
तर <laughs> आणि तुम्ही रोहिणीताईंचं नाव सुचवलं आणि मग विजय निकम सर, भारत गणे यांनी आपापलं नाव सुचवून ते आले. <laughs> नाही, पण मग जेव्हा ह्या दोन दिग्गज कलाकारांबरोबरच स्क्रीन शेअर करायला मिळणार, हे कुठलाही कलाकार ती संधी सोडू शकत नाही. तशी मीही नाही सोडली, पण त्यांच्यावर काम करण्याबरोबरीने एका चांगल्या सिनेमाचा भाग आहोत हे त्याला आणखीन एक मला चांगली गोष्ट मिळाली. सो तो आता ट्रेलर म्हणजे खरंच काल ट्रेलर रिलीज झाला आणि ज्या पद्धतीने पहिलं तर टीजर आला ज्यात मोहन आगाशे सर मला सांगतात की बस 4 स्टेपने सविताला मारायचं तू, आणि त्या टीजरवरच आम्ही इतके दिवस होतो. मग गाणी आली, प्रीतमचं आलं, माझं आलं, माझं आणि त्रिशाचं आलं, माझं आणि गौतमीचं आलं. पण काल ट्रेलर आल्यानंतर जी रिॲक्शन मिळते की म्हणजे विशाल सरांनी उत्तम पद्धतीने तो ट्रेलर, तो सिनेमा छान पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न केला. त्यात मजा आहे, मस्ती आहे, एंटरटेनमेंट आहे, पण त्यात डॉक्टर मोहन आगाशे सर आणि रोहिणीताईंचा एक वेगळा पॅटर्न आहे, विजय निकम सर वेगळ्या पद्धतीने दिसतात, प्रीतम वेगळ्या पद्धतीने दिसतात. तर मला वाटतं एक छान, एक चांगली गोष्ट एका चांगल्या पॅकेजनी एक चांगला विषय मांडण्याचा प्रयत्न केला आहे. आणि मी ती बंदूक का रोखतो सरांच्या डोक्यावर, ते तुला 19 सप्टेंबरला
नाही नाही, मी तर काय म्हणतो की तुम्ही एक स्पर्धाच ठेवा.
ही का रोखतो
ट्रेलर बघितल्यानंतर प्रत्येकाने काय गोष्ट आहे या सिनेमाची हे लिहून पाठवावं आणि जो सगळ्यात जास्त जवळची गोष्ट सांगेल त्याला बक्षीस द्या तुम्ही.
हो, मलाच कळलं नाही काय. हो, म्हणजे जवळची गोष्ट कोणी सांगू नाही शकत,
त्याला प्रीमियरला बोलू आपण.
हां,
जवळपास पोहोचणारही नाही. बापरे.
ती जी मजा आहे ती खरंच ती गोष्ट करायला मिळाली मला. मला तो मोमेंट जगायला मिळाला, कारण सरांबरोबर काम करायची इच्छा म्हणजे ते आत्ताच 50 वर्षाची कारकीर्द आहे, मी त्याच्या अर्ध आहे, माझं 25 वर्षाची कारकीर्द आता होते. सो इतकी वर्ष काम करणारे सर आणि त्यांच्यावर काम करण्यासाठी मला 25 वर्ष वाट बघावी लागली. पण वेट जो होता तो चांगला होता, कारण चांगल्या सिनेमाचा भाग झालोय.
25 वर्ष वाट बघावी लागली.
माझ्यावर काम करायला की सिद्धू आता मोठा होईल, मग त्याच्या हळूहळू कामं येतील आणि मग एक सिनेमा येईल ज्यात तो माझ्यावर काम करेल. पण ही खरं ही मुमेंट आहे. आणि ते करताना दडपण होतं, काम करताना मजा आली. पण आता सिनेमा पोचवताना पण सरांची जी एनर्जी आहे, ज्या पद्धतीने हा सिनेमा पोचवण्यासाठी ते म्हणजे आम्ही तर पडतोच आहोत, पण त्याच जिद्दीने सर, त्याच उत्साहाने हा सिनेमा प्रमोट करतात, ही खूप मोठी गोष्ट आहे. ही खरी आतली बातमी आहे की सर आमच्या बरोबरीने त्याच उत्साहाने त्याच एनर्जीने मराठी सिनेमा प्रमोट करतात. मी हे म्हणणार नाही की फक्त ते आतली बातमी करतात, ते प्रत्येक मराठीविषयी बोलतात, प्रत्येक मराठी सिनेमाविषयी बोलतात. सो मला हे खूप बरं वाटतं, ही गोष्ट शिकण्यासारखी आहे की आमचा आतली बातमी सिनेमा येतोय, पण त्याबरोबरीने मराठी सिनेमा कसा चालला आहे, मराठी सिनेमा आमचा सिनेमा कसा चालला आहे, हे ते बोलत आहेत आणि ते मलाही बरं वाटते त्याबद्दल.
आणि खरं तर ना सिद्धू, तुझ्या कामातून हा सगळा तुझा नम्रपणा, प्रामाणिकपणा झळकतो आणि म्हणून प्रेक्षक म्हणून आम्हाला तुझा नेहमीच अभिमान वाटतो. तू असं सांगितलं की प्रीतमने तुझं नाव सुचवलं, मी जेव्हा ट्रेलर पाहिला तेव्हा तुझे जे काही डायलॉग ऐकले तुझ्या आवाजात वगैरे, हे सिद्धार्थ जाधवच करू शकतो, दुसरं कोणीच नाही करू शकत असं वाटलं. प्रीतम, तू हलालमधून, विजेतामधून प्रेक्षकांच्या मनावर छाप पाडलीस, आता याच चित्रपटात तुझी भूमिका काय आहे?
या चित्रपटामध्ये मी ललिता नावाचं कॅरेक्टर प्ले करत आहे, जी साताऱ्यावरून मुंबईला शिफ्ट झालेली असते काही कामानिमित्त आणि पार्ट टाईम जॉब म्हणून ती बारमध्ये काम करत असते. आणि माझं कॅरेक्टर हे प्रत्येकाशी निगडीत आहे, म्हणजे ती प्रत्येक ज्या ज्या काही घटना घडत आहेत त्या
तिच्याशी बातमी निगडीत नाहीये ना?
<laughs> ते सिनेमा बघितल्यानंतरच कळेल.
हां.
या तर जो काही तिथे सगळ्या घटना, ज्या घटना घडत आहेत तिथे, त्या घटनांमध्ये ती नकळतपणे ती अडकली जाते किंवा तिला ओढून ताणून तिला सुद्धा तिथे उपस्थित राहावं लागतंय. नकळतपणे सगळं तिच्यासोबतही सुरू आहे आणि शेवटपर्यंत तिचा सुद्धा प्रवास आहे.
विशाल सर, तुमचा हा मराठी पहिला चित्रपट, खरं तर तुमचा दिग्दर्शक म्हणून हा पहिला चित्रपट आणि तुम्ही मराठीमधून पदार्पण करण्याचा निर्णय घेतला.
जो पिक्चर की कहानी है वो एक मुंबई की चौल के अंदर सेट है और उसके जो किरदार है वो ज़्यादा करके जो वर्ल्ड क्रिएशन हमने किया है वो उसका जो बैकड्रॉप है वो महाराष्ट्र है, बॉम्बे है और मराठी कल्चर के इर्द गिर्द हमने उसको सेट किया। मेन क्या होता है, पिक्चर हमने मराठी में सेट इसलिए कि क्योंकि एक तो स्टोरी की डिमांड थी, दूसरा जब मुझे ना मराठी सिनेमा के लिए कुछ करना था काफ़ी टाइम से और मुझे मराठी फिल्म्स बहुत पसंद है, they are high on content and एक से एक परफॉर्मर्स देखने को मिलता है। तो आज नहीं तो कल मैं मराठी में जंप करने ही वाला था, it was very clear in my head, एक तो करना ही था. तो जब ये स्क्रिप्ट आई ना तो एक अपॉर्चुनिटी जो मैं वेट कर रहा था, तो मैंने बोला this is it and we should do it right away. And फिर जब कास्ट इतनी जो हम लोगों ने विश लिस्ट बनाई थी तो एक से एक फिर जब हम लोग नॉक करते गए and then they like the, जो एक होता है कि जो एक राइटर्स का हमारा एक बिलीफ के साथ हम लोग हर एक एक्टर के पास जाते हैं, जब एक एक जन जुड़ते जाते हैं तो हमारा बिलीफ और बढ़ते जाता है। सबसे ज़्यादा बिलीफ तब मोराल बूस्टिंग होता है राइटर्स के लिए and as a director also, जब पिक्चर रेडी होती है और जब टीम पिक्चर देखती है और उनको पसंद आती है, वो जो मोराल बूस्टिंग होता है वो अनदर लेवल पे।
बरं सिद्धार्थ, त्या दिवशी तुझे इथे रॅप सादर केलं, ते तूच गायलंय का?
हो, मीच गायले ते मीच, म्हणजे कसं हा माणूस हे सगळं पहिल्यांदा करतो.
हां हां, काय म्हणजे कसं जुळून आलं हे सगळं?
Vishal Gandhi, because this is because of Vishal Gandhi, असं सगळं होणार आहे.
कसं ठरलं? हां,
कारण सिनेमा छान झाला. आम्ही गोव्याला ह्याचं एक स्क्रीनिंग झालं होतं एका मराठी फिल्म फेस्टिवलमध्ये, तिथे खूप छान रिॲक्शन मिळाल्या. आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे खूप चांगला विषय छान पॅकेजिंगमध्ये आहे. त्यामुळे त्याला एक म्हणजे मला पहिल्या दिवसापासून रिडिंगपासून, आमचं जेव्हा रिडिंग झालं तेव्हाच त्यांनी आम्हाला एक ब्रिफिंग दिलं होतं की हा सिनेमा हा जैनेश सर आणि विशाल सर हे डिरेक्टर आहेत, तर त्यांनी आम्हाला काय ब्रिफिंग दिलं की हा सिनेमा विनोदी नाही आहे, हा कॉमेडी नाही, हा ड्रामा कॉमेडी जॉनरचा सिनेमा आहे, सस्पेन्स थ्रिलर. त्यामध्ये ड्रामा मेन आहे त्या गोष्टीतला. पण तो ड्रामा प्रेझेंट करताना तो आत्ताच्या पद्धतीने केला आहे. त्यामुळे हिरोईनच्या एंट्रीला गाणं आहे किंवा माझं आणि गौतमीचं गाणं आहे, जे एकदम जे सिनेमाला एका ठिकाणी येतं, किंवा एक इमोशनल जे माझं आणि त्रिशा ठोसरचं गाणं आहे, कदाचित ते रोहिणीताई आणि डॉक्टर मोहन आगाशे सरांचं एडिट व्हर्जन पण येईल कदाचित फिल्म रिलीज झाल्यावर, की कनेक्शनवालं गाणं आहे. तसं त्यांच्या डोक्यात होतं की प्रमोशनल सॉन्ग करेंगे. आणि मग त्यांनी आमचे ॲग्नेल सर ज्यांनी म्युझिक केलं आणि चैतन्य सरांनी लिहिलं आहे, त्यांनी गाणं लिहिलं आणि सरांच्या डोक्यात थोडं होतं की आप क्यों नहीं गाते?
हां, अच्छा.
तो बोलो मैं गाऊँ, बोलो चलो मैं गाता हूँ,
का का असं का डोक्यात आलं पण?
तो जब हम लोगों ने टाइटल सोचा ना मैम, तो Aatli Batmi Phutli जब ये नाम आया तो लोगों को है ना थोड़ा कंफ्यूजन लग रहा था कि यार आतली बातमी आतली बाटली ये क्या ये क्या.
हां,
तो मैंने बोला यार इसका कंफ्यूजन परमानेंटली दूर करते हैं, गाना बनाते हैं और ऐसा गाना बनाते हैं कि लोगों के दिमाग में बैठ जाए.
गाना बनाते.
और आणि ते तेव्हाच डोक्यात बसेल जेव्हा ते siddharth jadhav गाईल.
करेक्ट. एंड सिद्धार्थ सर ने जो एनर्जी के साथ गाया है is another level.
हां, मॅचच नाही होऊ शकत.
मीन्स हम लोगों ने उसको ट्रेलर में भी यूज़ किया है, अगर आपने ट्रेलर देखा होगा तो. और
आणि त्याच्यामुळे स्पीड झाला आहे, स्पीड होता आहे ह्या सगळ्या गोष्टी.
स्पीड वाला है एंड वो सर की जो वाइब है, जो एनर्जी है, वो उसके साथ सूट होता है. मीन्स वो एनर्जी वो गाने में खाली सिद्धार्थ सर भर सकते.
नाही, सिद्धूच्या एनर्जीला तोडच नाही, मला माहिती आहे, तोड नाही.
आणि गाताना हे सगळे होत्या, ग्रीष्मा सगळे होते, टोपी बिपी.
हां, हो का?
हा, आणि मी रे ते रे ना रे, ते मला ॲग्नेल सांगता वो उसमें ना जोर आहे, ओढ करो, असं होतं का ते गायला कठीण आहे.
बरं, काय आहे ते प्रमोशन? हां, <chuckles> प्रमोशनल गाणं आहे ना, मग हे प्रमोशन सुरू आहे, होऊन जाऊ दे आता.
हा प्रमोशन हो ना, म्हणजे काय, घरात घुसला ए नागोबा दिसला, हसला कसला समोर हसला, मध्येच रुसला मध्येच बसला, बंदूक रोखुनी स्वतःच कानाशी, हे बिचारा बाबडा मानाचा चांगला, बोलाता बोलाता बोलून गेला, नशिबी कंगाली बाबा तो बंगाली, एकाच गोला तर तो पुढे मी मागे, मी पुढे तो मागे, तो पुढे मी मागे, मी पुढे तो मागे.
हां, <chuckles> ये ये
ठळक बातमी दिसली बातमी, फुटली बातमी, ऐकली बातमी, वाजली बातमी, फुटली बातमी, फुटली फुटली रे, आतली बातमी आतली बातमी आतली बातमी फुटली फुटली
आतली बातमी फुटली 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 रे.
तरी. आणि आता त्याचा व्हिडिओ पण येईल, व्हिडिओ आणखीन धमाकेदार झाला आहे, त्यामुळे मजा आली. म्हणजे हे गाताना पण आणि करताना मला वाटतं ना, मला माहीत नाही, हे सगळं माझ्यासाठी नवीन आहे, गाऊया गाऊया, पण सगळं कठीण आहे. गाणं गाणं हे रॅप सॉन्ग, हे गाणं ते जे आपले सगळे रॅपर आहेत, जे मराठी रॅपर, हिंदी रॅपर, ते एका श्वासात हे सगळं बोलतात ना, हे कठीण आहे, पण ते त्यांचा जो काय थॉट असेल तो भाई कडक आहे.
कमाल.
नाही, thank you. म्हणजे ते
हां, <chuckles> सरांनी पण आता मस्त साथ दिली.
सरांनी आम्हाला साथ दिल्यामुळे ते सगळं आहे, एवढं आहे.
बरं प्रीतम, तुला पण असंच वाटतं का की म्हणजे मोहन आगाशे सरांसोबत काम करणं, रोहिणी मॅडमसोबत काम करणं, siddharth jadhav सोबत काम करणं हे पूर्ण स्वप्नवत आहे? म्हणजे मला, मी जर तुझ्या जागी असते, मला हे स्वप्नवत वाटलं असतं. कसा अनुभव होता?
अर्थातच. अरे ग्रेट, ग्रेट, ग्रेट. कारण मला खरंच म्हणजे त्यांनी हो म्हटल्यानंतर आपण माघार घेणं म्हणजे आपण मूर्ख होय.
आणि शिकायला काय मिळालं?
शिकायला तर भरपूर मिळालं यार. नकळतपणे आपण स्टुडंट म्हणून सगळ्या गोष्टी शिकतच असतो, पण सेटवरती म्हणजे संयम पाळणं, एक एक कलाकार म्हणून आपण काय परफॉर्म केलं पाहिजे, कितपत केलं पाहिजे आणि कितपत आपलं वावरणं पण असलं पाहिजे सेटवरती. प्रत्येक वेळेस तुम्हाला डायलॉग्सच मिळालेत आणि मगच तुम्ही ॲक्टिंग करता असं नसतं. खरं तर रोहिणीताईकडून पण मला हे शिकायला मिळालं की डायलॉग नसले तरी तुम्ही डोळ्यातून जे एक्सप्रेशन्स देतात किंवा तुमच्या चेहऱ्याचे जे हावभाव असतील त्या नकळतपणे ताईंनी इतके सुंदरपणे दिलेत की एक मी कलाकार म्हणून जस्ट ते ऑब्झर्व करते सगळं, तर हे सगळं माझ्यासाठी एक ग्रंथालयापेक्षा कमी नाही आहे खरंच. नकळतपणे मी खूप सगळ्या गोष्टी शिकल्या, कॉन्फिडन्स वाढला एक कलाकार म्हणून स्वतःवरचा पण, कारण इतक्या छान दिग्गज कलाकारांसोबत ज्यावेळेस आपण स्टेज शेअर करतो त्यावेळेस आपण नकळतपणेच म्हणजे बूस्ट होत राहतो आणि ते कुठे ना कुठे मला आता ते जाणवायला लागलंय आणि ते नकळतपणे आपल्याकडून पण छान, माझ्याकडून पण काम झालं, म्हणजे डिरेक्टरनी काढून घेतलं, सगळं छान झालं अगदी.
ते निर्माण करण्यात ते दिग्दर्शक, कॅमेरामन आमचे आणि त्यांच्याबरोबर ती 2-4 लोकं होती, त्यांचा फार महत्त्वाचा वाटा आहे. सेटवर कलाकारांना कसं रिलॅक्स ठेवता येईल, कसं वातावरण असलं की मनमोकळेपणाने लोकं काम करू शकतील, हे या पिढीकडनं शिकण्यासारखं आहे. म्हणजे आमच्या वेळेला तालीम मास्तर म्हणायचे, आता तालीम मास्तर नसतात, तालीम शिक्षक आहेत सगळे.
नाही पण खरंच
नाही, प्लॅनिंग खूप महत्त्वाचं आहे ग. म्हणजे सिनेमा दोन पॅटर्नमध्ये करतो ना, एक घराच्या बाहेर आणि घराच्या आत. घराच्या आत आम्ही चौघ बाहेरच जमतो. तर मला वाटतं विशाल सरांनी मला सांगितलं होतं की पहिलं त्यांनी अगोदर सगळं चाळीच्या बाहेरचं शूट केलं. सो हे प्लॅन होतं की बाहेर काय होणार अगोदर, मग आपण घरात येऊ, मग घरात आहे तर घरात ते सिक्वेन्स. पण ते तुला असं वाटणार नाही की आधी हे शूट केलं की ते शूट केलं. तर त्यांचं प्लॅनिंग एक नंबर होतं की आपल्याला काय कधी कसं शूट करायचं आहे. ती ती खूप महत्त्वाची गोष्ट होती. म्हणजे आणि शिकण्यासारखं मला या म्हणजे डॉक्टर म्हणजे असं कौतुक सोहळा नाही आहे, पण डॉक्टर मोहन आगाशे सर आणि रोहिणी ताईंबरोबर एक गोष्ट मला सांगायची आहे की असं नाही म्हणणार की त्यांचं खूप वय झालं आहे किंवा पण थकवा येतो कधी कधी, कारण ना पण जैनेश सरांना, विशाल सरांना काही डिस्कशन होतात, काही लायटिंगसाठी वेळ लागतो, अँगलसाठी वेळ लागतो. त्यांच्या डिरेक्शनसाठी ज्यांना जेवढा वेळ लागत होता तेवढे हे दोघेही दिग्गज कलावंत देत होते की ओके तुमचा वेळ घ्या. असं नाही होतं किती वेळ होतोय, चला लवकर, पाय दुखतायत किंवा आता थोडा वेळ, असं म्हणजे मला मी इतक्यात 20-25 दिवस शूट केला आम्ही, त्यात एकही दिवस ना असं नाही आलं की नाही नाही आता मी थकलोय, आता चला जरा, अरे पाय, कधीच नाही. रोहिणीताईनी नाही पण नाही, मोहन सर पण नाही. आणि हे खूप कौतुकास्पद होतं.
आणि खरोखर किती भारी वातावरण असेल सेटवरचं, म्हणजे जेवढं मी ऐकते तुमच्याकडून. विशाल सर, जे तुम्ही लिहिलं काही, जी काही तुम्ही स्क्रिप्ट तयार केली, त्यानंतर तुमच्या डोक्यात एक असेल असा असा माझा सिनेमा तयार होईल डिरेक्टर म्हणून, तर खरंच तसा झाला का तो रेडी?
मैडम, हम लोग the reason why हम लोग सब लोग खुश है, एटलीस्ट मैं तो खुश हूँ कि जो हमने लिखा था, जैसा हमने चाहा था वैसा निकल के आया है।
And see the thing is, हम लोगों ने राइटिंग पे बहुत मेहनत की थी. तो हम लोग चार जने थे जिन्होंने मिलके एकदम मीन्स हम लोगों ने लिटरली दिन रात कर दिया था. अमन सर है, जीवक है, जेनी सर है और मैं, हम लोग चारों ने मिलके उधर वो हम लोगों ने ना, एंड हम लोग का एक we were very clear कि हम लोग का एक प्रोसेस है जो हम लोग फॉलो करना चाहते थे. वो प्रोसेस के हिसाब से we went एकदम बैंग ऑन. अब क्या हुआ, जैसे ही हमें जो मुझे पर्सनली लगता है एज अ डायरेक्टर, एक्टर को अगर आप ये नहीं बताओ कि उनको क्या करना है, it is okay, लेकिन आपको एक्टर को ज़रूर ये बताना है कि आपको ये नहीं करना. तो एंड जब एक से एक बड़े एक्टर्स हैं, उनको अपना काम पता है, उनको अपना कैरेक्टर पता है, एंड वो अपनी जान डालेंगे ही डालेंगे. There is a reason why they have said a yes to the role and the script. तो जो नहीं करना है, बस मेरा फोकस खाली ये था कि ये नहीं करना है, बाकी जो करना है वो लोग कर ही देंगे. एंड I was 100% जैसे आपने स्टार्टिंग में एक चीज़ बोली सिद्धार्थ सर के बारे में कि वो जो कॉमिकल जो एक एंड का जो डायलॉग है ट्रेलर का, वो जो डायलॉग है वो Siddharth sir, that is Siddharth sir as a person who is got it in the character. फिर जो मोहन सर का जो आपको विटीनेस जो ट्रेलर में दिखाई दे रहा है, that is Mohan sir as a person which is adopted in Doctor Bhaskar Wankhede, जो हमारे पिक्चर का किरदार है, उसके अंदर sir has got his elements, Pritam has got her elements, Rohini ma'am has got her elements. तो ये सारी चीज़ें एंड वो जब कॉन्वर्सेशन प्री प्रोडक्शन में जितना टाइम स्पेंड करते हैं हम इंडिविजुअली एक्टर के साथ, तो हमें समझ में आता है. But I have to definitely speak about Rohini ma'am. Rohini ma'am surprised me, specially sir performance set पे तो अच्छा किया ही, बट जब डबिंग पे आई ma'am, oh my God. And मैंने रियलाइज़ किया कि रोहिणी मैम जो सीनियरिटी, जो एक्सपीरियंस जो बोलते हैं मैम का, वो मैंने डबिंग में देखा. उन्होंने she had a flight to catch, तो उनके पास टाइम नहीं था, लेकिन मैम ने बोला कि do not worry, I will do it. And उन्होंने पूरी पिक्चर 6 आवर्स में she did, but it was excellent sir, excellent. And उन्होंने जो सेट पे किया, जो काम डबिंग में जो सेट पे उन्होंने टेक्स दिए थे, उनको अनदर लेवल पे जो लेके जाना, वो रोहिणी मैम ने जो पोस्ट में किया was excellent. And I am very excited to show the audience on the 19th of September.
हो, आणि एवढी तगडी स्टारकास्ट आहे म्हटल्यावर तुमच्या कल्पनेपेक्षाही ते चांगलंच झालं असेल असं एक सर्वसामान्य प्रेक्षक म्हणून मला वाटतंय.
एक चीज़ मैं ऐड करना चाहूँगा मैम, ये दो पीढ़ी की कहानी है और ये जब भी ऑडियंस जाएगी, they should try and go with family, दो पीढ़ी साथ में जाए. और आज की कहानी है, घर घर की कहानी है, एंड ये जो और ये मुझे इतना मुझे पता है कि जब ये पिक्चर आउट होगी तब मीडिया आज नहीं तो कल ये मुद्दे के ऊपर बात ज़रूर करेगी, and it is something which is, and it is on more on the social front part, and it is something which जो आप 19 तारीख को देखोगे.
हां, थ्रिल आहे हे, पूर्ण थ्रिल आहे <laughs> स्टार्ट टू एंड.
बरं, तुम्ही या ठिकाणी आलात आणि खरंच माझ्याशी एवढ्या मनमोकळ्या गप्पा मारल्यात, खूप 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 आभार. मी सगळ्या प्रेक्षकांना सुद्धा आवाहन करते की 19 सप्टेंबरला ही जी आतली बातमी फुटणार आहे ती तुम्ही चित्रपटगृहात जाऊन बघायची आहे. स्वतः दिग्दर्शकांनी सांगितले की ही घराघरातली कहाणी आहे, घर घर की कहाणी आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या मुलांना, सासू सासऱ्यांना, सुनबाईंना घेऊन जाऊ शकता हा चित्रपट पाहायला. बरं, चित्रपटाचं नाव काय आहे?
आतली Batmi फुटली,
Aatli Batmi Phutli,
काय नाव आहे?
आतली बातमी फुटली.
आतली बातमी फुटली.
नक्की पहा 19 सप्टेंबरला सर्व चित्रपटगृहांमध्ये. आणि ताज्या घडामोडींसाठी नेहमीच पाहत रहा झी 24 तास.